दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारी सांगवी ग्रामपंचायत इथं ग्रामसभा संपन्न झाली. यावेळी सरपंच कनीलाल हिरमल पावरा, उपसरपंच अरुणाबाई रघुनाथ कोळी, ग्रामपंचायत अधिकारी संजय बागुल, सर्व ग्रामपंचायत सदस्य, माजी जिल्हा परिषद सदस्य योगेश बादल, कान्हा चारण, माजी पंचायत समिती सदस्या प्रभाबाई कोकणी, माजी सरपंच नामदेवराव गायकवाड, शांताराम पावरा, सांगवी मंडळ अधिकारी तलाठी प्रकाश पावरा, पोलीस निरीक्षक जयपाल हिरे, अशोक शर्मा, बाबूलाल जोपळे, भास्कर बोरसे मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते. सभेत ग्रामस्थांनी मांडलेल्या विविध विषयांचं वाचन दिलीप दहिवतकर यांनी केले. यात महत्त्वाचे विषय नऊ ऑगस्ट आदिवासी दिवस, पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिवस शांततेनं साजरे करायचे, तसेच रस्त्यांचे विषय, पाण्याचे विषयावर सरपंच कणीलाल पावरा यांनी मार्गदर्शन केले. गांजा लागवड आणि विक्रीमुळे तरुण पिढी वाम मार्गाकडे जात असल्यामुळं गांजा लागवड व विक्रीवर बंदी आणावी या विषयाला उत्तर देताना पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांनी सांगितले की N D P S act अंतर्गत सर्वात जास्त कारवाई मी केली असून अनेक ठिकाणी बॅनर्स लावले, तसेच जनतेचंही सहकार्य अपेक्षित आहे. भौगोलिक परिस्थिती आणि मध्य प्रदेश सीमेलगत असल्यामुळे काही अपप्रवृत्ती गांजा लागवड करतात, पण जर तुम्ही माहिती दिली तर तुमचं नाव गोपनीय ठेवलं जाईल याची मी हमी देतो असं सांगितलंय. ग्रामपंचायतनं दिलेल्या जागेवर मंजुरी मिळाल्याबाबत आभार मानत पोलीस स्टेशन परिसरात आंबा बीट, बोराडी बीट, दहिवद बीट यासाठी स्वतंत्र खोलींच्या बांधकामासाठीचं लवकर भूमिपूजन कार्यक्रम होणार असून त्यासाठी आमंत्रण दिले.
मी ग्राम महसूल अधिकारी सांगवी. आज ग्रामसभानिमित्त आपल्या सांगवी ग्रामपंचायतला नवीन इमारतीला आज ग्रामसभा आहे. त्यानिमित्त आज विविध योजनांची माहिती सांगितली जाणार आहे. त्यामध्ये माझी संजय गांधी निराधार योजना आहे, इंदिरा गांधी निराधार योजना आहे, लाडकी बहीण योजना आहे, त्याच्यानंतर तुमचं राष्ट्रीय कुटुंब अर्थसहाय्य योजना आहे आणि त्याचप्रमाणे चालू वर्षाची पीक पाणीबद्दल माहिती दिली जाणार आहे. आणि ज्या संजय गांधी निराधार योजना आहे, इंदिरा गांधी निराधार योजना आहेत, यांच्यामध्ये आता ज्यांचे आधार कार्ड लिंक नाही आहेत त्यांना आधार कार्ड आधार कार्ड बँकेत लिंक करण्याबाबत सूचना दिल्या गेलेल्या आहेत. त्याच्यामुळे जास्तीत जास्त प्रचार माध्यम व्हावे यासाठी ही ग्रामसभा आयोजित करण्यात आलेली आहे.